नमस्कार मंडळी, मी बबनराव पाटील. आज मी तुमच्यासमोर आलो आहे ते एका विशेष कारणासाठी. आज अठ्ठावीस सप्टेंबर. माझा मित्र, माझा दादा, माझा हितचिंतक श्री नितीन रमेश तेंडुलकर यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम नितीन दादा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. मंडळी, नितीन दादाने एअर इंडियामध्ये तीस वर्ष सेवा दिली असून तो एक हळव्या मनाचा कवी आहे. या वाढदिवसाचे औचित्य साधून आजपासून आम्ही यूट्यूबवर फ्लाईंग मोमेंट्स नितीन तेंडुलकर नावाचा गप्पांचा कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत. यामध्ये एअर इंडियात सेवा देताना काही आलेले गमतीशीर तर काही अंगावर शहारे आणणारे अनुभव दादा आपल्याला सांगणार आहे. तसेच दादा आपल्या कवितांविषयी भरभरून बोलणार आहे. तसेच दादांचा लहान छोटा भाऊ व आपल्या सर्वांचा लाडका सचिन तेंडुलकरविषयी काही न ऐकलेले किस्से आपण दादांकडून ऐकणार आहोत. तर मंडळी, चला मग उडता उडता या फ्लाईंग मोमेंट्स या पहिल्या सिरीजचा आपण आनंद घ्या. धन्यवाद.